विघटन न होणारा कचरा टाकण्यासाठी महापालिकेनं टाकाळा खणीत लँडफिल साईटची निर्मिती केली. त्यासाठी पाच कोटी रुपये खर्च केला, पण गेल्या दहा वर्षात या खणीचा वापरच झाला नाही. त्यामुळे अनेक झाडं झुडपं वाढली असून ड्रेनेज यंत्रणाही खराब झाली आहे. यापुढे टाकाळा खणीत इनर्ट मटेरियल म्हणजेच विघटन न होणारा कचरा टाकू नये असं माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे यांचं म्हणणं आहे. महापालिका प्रशासनानं जबरदस्तीनं खणीत कचरा टाकण्याचा प्रयत्न केला तर आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय.
Kolhapur शहरात निर्माण होणाऱ्या कचऱ्यावर प्रक्रिया झाल्यानंतर जो कचरा विघटन होणार नाही तो कचरा टाकण्यासाठी Kolhapur महानगरपालिकेनं टाकाळा इथली खण विकसित करून त्या ठिकाणी लँडफिल साईट उभारली आहे. पण गेल्या दहा वर्षात या लँडफिल साईटमध्ये विघटित न होणारा कचरा एकदाही टाकलेला नाही. परिणामी या खणीत झाडं झुडपं वाढली असून ड्रेनेज यंत्रणाही खराब झाली आहे. विघटित न होणारा कचरा टाकण्यासाठी खणीच्या तळाशी जाड प्लास्टिकचं आवरण घातलं जातं, पण आता ते सुद्धा ठिकठिकाणी उखडलंय. सुमारे पाच कोटी रुपये खर्च करूनही टाकाळा खणीमध्ये इनर्ट मटेरियल टाकलं गेलं नाही. आता झूम प्रकल्पातील विघटित न झालेला कचरा या खणीत टाकण्याचा महानगरपालिका प्रशासनाचा विचार आहे. त्याला माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे यांनी विरोध केलाय. या खणीत सरसकट कचरा टाकला तर पुन्हा दुर्गंधी सुटेल, नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण होईल. तर लँडफिल साईटची स्वच्छता न करता विघटित न होणारा कचरा टाकण्याचा प्रयत्न केला तरी त्याला विरोध राहील, असं प्रतिज्ञा उत्तुरे यांनी म्हटलंय. Kolhapur महानगरपालिकेनं उभारलेल्या लँडफिल साईटची देखभाल दुरुस्ती किंवा उपयोग झाला नाही, त्यामुळे हा प्रकल्प वापराविना पडून आहे. त्यातून Kolhapur महानगरपालिकेचा भोंगळ कारभार दिसून येतोय.